नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, आम्ही या यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून आपल्या परिसरामधील जेही एक प्रसिद्ध देवस्थान असो, प्रसिद्ध व्यक्तिमत्व असो, तर आम्ही या आमच्या या फेसबुक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या तो क्षण आपल्या या मोबाईलवर कैद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. तर आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमधील वाकी या देवस्थानाला या ठिकाणी दर्शनासाठी आलो असता आणि आमच्यासोबत आहे या वाकी संस्थाचे पीठाधीश हबप नामदेवजी महाराज, त्यानंतर आपल्या या वाकीचे महाराज प्रमोदजी जोशी साहेब, त्यानंतर आपले पेंटर आंबड पेंटर आंबडकर, त्यानंतर बनकर साहेब. तर आज या ठिकाणी या सोशल मीडियावर आम्ही व्हिडिओ घेत असताना बऱ्याचपैकी वकील साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे या देवस्थानची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही या वाकी गावामध्ये लहान असताना यज्ञाच्या यज्ञाच्या ज्या पंक्ती त्या ठिकाणी खूप मोठमोठ्या व्हायच्या, तर त्या ठिकाणी पायी गावातले आजूबाजूचे जे सर्व लोक या वाकीच्या दर्शन देवाच्या दर्शनासाठी असो किंवा त्या यज्ञासाठी, तर सर्व परिसरातील लोक पायी पायी त्या ठिकाणी यायचे. तर अजूनही तो बचपना आम्हाला या ठिकाणी आठवतो, जे स्वर्गीय नारायणजी महाराज यांनी जे हे झाड या ठिकाणी जे छोटंसं वृक्ष या ठिकाणी लावलं होतं, ते वृक्ष आपले हबप नामदेवजी महाराज यांनी या ठिकाणी खूप मोठं केलेलं आहे. कारण आपल्या या परिसरामध्ये जरी चिंचोली गाव मोठं असलं, पण या चिंचोली गावाला महत्त्व देण्याचं काम जर कोणत्या गावानं केलं असेल तर ते वाकी देवस्थाननं केलेलं आहे. कारण वाकी हे गाव देवस्थान तर आहेच, पण एक आदर्श स्वच्छता गाव म्हणून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या वाकी गावाला अनेक स्वच्छताचे पुरस्कारही या ठिकाणी मिळालेले आहे. तर कुठेतरी या वाकी गावामध्ये येऊन काहीतरी घेण्यासारखं आहे. आज या देवस्थानाला आम्ही आलो असता तर एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, सगळीकडे लाईटाचा प्रकाश आहे आणि त्या लाईटाच्या प्रकाशामध्ये ह्या देवाचे मंदिर एकदम शोभिवंत या ठिकाणी दिसतात. कारण मित्रांनो, आपण बरेच जण काय करतात, काय त्याला घरच्या गोष्टी त्या ठिकाणी सोडतो ना, आपण बाहेरच्या गोष्टीकडे लक्ष देतो. पण जर एक वेळेस निवांत होऊन आपण या वाकी शिवेश्वर देवस्थानाला भेट द्यावी, कारण एकदम मन प्रसन्न या ठिकाणी होतात. ज्यावेळेस आत्ताच आपले जोशी महाराज यांनी सांगितलेलं आहे की बाराही बाराही महिने या ठिकाणी अनेक उत्सव, अनेक सण त्योहार या ठिकाणी साजरे केले जातात, अनेक मोठमोठाले यज्ञ या वाकी देवस्थानमध्ये घेतले जातात. तर कुठेतरी सांगायचं झाल्यास एक वेळेस आपण या शिवेश्वर देवस्थानाला भेट देण्यासाठी यावं, कारण जवळचेच लोक या ठिकाणी येण्यास टाळाटाळ करतात आणि बाहेरचे लोक या ठिकाणी वाकीचं खूप मोठं नाव घेतात की एक जगप्रसिद्ध हे वाकी देवस्थान आहे. तर एक वेळेस आपण या शिवेश्वर देवस्थानाला दर्शनासाठी यावे अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. आणि आज आमचं भाग्य की स्वतः आमच्या व्हिडिओमध्ये नामदेवजी महाराज हे या ठिकाणी आलेले आहे. आणि आणि नामदेवजी महाराज यांच्याविषयी बोलणं झाल्यास मित्रांनो, त्यांनी आपलं देवस्थान जपत असताना कालच आमची तुकारामजी वानखेडे साहेब यांच्या घर शा वास्तू शांतीनिमित्त आमची भेट झाली असता तर त्यांना बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी सल्ला दिली की महाराज तुम्ही असं करा तसं करा. तर महाराजांनी त्या ठिकाणी एक असं सुंदर उत्तर या ठिकाणी दिलं की मी धार्मिक गोष्ट जपत असताना मी माझ्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व या ठिकाणी दिलेलं आहे. माझी तिन्ही मुलं नोकरीला आहे, त्यामुळे मी धार्मिक अ, गोष्टी जपत असताना मी शिक्षणाला या ठिकाणी प्राधान्य देतो. तर महाराजांचं खरंच सुंदर उत्तर या ठिकाणी आहे की कुठेतरी देवस्थान जपत असताना, धार्मिक गोष्टी जपत असताना शिक्षणही तेवढंच गरजेचं आहे, कारण शिक्षणाशिवाय आपल्याला या धार्मिक गोष्टी त्या ठिकाणी कळणार नाही. तर आज या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराजसोबत बोलण्याचे जे क्षण या मोबाईलमध्ये के कैद झाला, खरंच आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.
कट करा, कट करा, बटन दाबा, लगेच बटन दाबून द्या लाल.